Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद पोलिसांकडून सामाजिक सलोखा. आषाढी एकादशीच्या दिवशी मांस विक्री बंद राहणार, सहाय्यक पोलीस निरीक्षक PY कादरींचे आवाहन. आषाढी एकादशी निमित्त वासिंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना समाजातील धार्मिक भावना लक्षात घेऊन रविवार दिनांक 6 जुलै आषाढी एकादशीच्या दिवशी आपली दुकाने स्वयंपूर्तीने बंद ठेवण्याचे आवाहन वासिंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Qadri यांनी केले आहे. सामाजिक सलोखा आणि धार्मिक सौहार्द टिकवण्यासाठी पोलिसांचा हा उपक्रम अत्यंत सकारात्मक असून विविध धर्मीय नागरिकांमध्ये एकमेकांच्या श्रद्धेचा आदर आणि समजूतदारी वाढवण्याचे कार्य करतो आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Qadri यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या बैठकीत स्थानिक व्यापारी, मांस विक्रेते, मच्छी विक्रेते व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत आषाढी एकादशीच्या दिवशी मांस विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याचे आश्वासन दिले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.